ज्या मराठवाड्यामध्ये जे बहुजन समाजाने चळवळ चालवली की मराठवाडा विद्यापीठाला नामांतर मिळालंच पाहिजे, त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ओबीसीचं मंडल आयोग लागलं पाहिजे. पॅन्थरच्या काळामध्ये आम्ही आंदोलन करीत असताना दोन आंदोलनं केली. एकीकडे आम्हाला मराठवाडा विद्यापीठाला नामांतर मिळालं पाहिजे आणि एकीकडे दुसरीकडे ओबीसी समाजाचं आरक्षण हे लागू झालं पाहिजे, त्याचा अर्थ म्हणजे मंडल आयोग लागू झालं पाहिजे. हे दोन लढे आम्ही सतरा वर्ष लढलो बांधवानो. आणि त्यानंतर आठवले साहेबांनी सांगितलं की बराच मराठा समाज मंडल आयोगाला विरोध करायचा. त्यावेळेस देशामध्ये पहिली मागणारे नेते आहेत की मराठा समाजामध्ये सुद्धा गरिबी आहे आणि म्हणून मराठा समाजाला सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे, ही रिपब्लिकन पक्षाची भूमिका आहे. आणि म्हणून आठवले साहेबांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे जोर से बोलो, अरे ताकद से बोलो, अरे जोर से बोलो, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बीड जिल्ह्याच्या वतीने.
या ठिकाणी आता आठवले साहेबांनी एक सूचना केली आहे. पश्चिम महाराष्ट्राचे वक्ष अध्यक्ष शैलेशजी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदास आठवले साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदास.